Nashik शिक्षक मतदारसंघातील यादीतील मतदारांवर अपक्ष उमेदवार विवेक कोल्हे यांचा मोठा आक्षेप. मतदार यादीमध्ये नववी पास, कापड दुकानातील कामगार, गॅरेजमधील चालक, शिवणकाम करणारे, बँकेतील कर्मचारी, घरकाम करणारे, पॅथॉलॉजी लॅबमधील कर्मचारी, कंत्राटदार, एकोणवीस वर्षाच्या व्यक्तींचाही समावेश असल्याचा दावा. बोगस शिक्षक मतदार नोंदणी केल्याचा विवेक कोल्हे यांचा आरोप. अनेकांना आपल्या नावावर नोंदणी झाल्याची कल्पना नाही. विवेक कोल्हे यांचा विद्यमान आमदार किशोर दराडे यांच्यावर गंभीर आरोप. विद्यमान लोकप्रतिनिधी यांनी स्कॉलरशिप घोटाळा केल्याचाही आरोप. विद्यमान लोकप्रतिनिधी यांच्या संस्थेतील शिक्षक दाखवण्यात आले आहेत, ते बोगस नोंदी केल्या आहेत. बोगस शिक्षक मतदार नोंदणीबाबत संख्या निश्चित नाही, मात्र याची चौकशी झाली पाहिजे. नोंदणीसाठी किमान तीन वर्ष कामावर पाहिजे, त्याची नोंदणी झाली पाहिजे. मुख्याध्यापक यांचे प्रमाणपत्र असायला पाहिजे. बोगस शिक्षकांनी मतदान केलं तर त्यांना एक वर्षाचा कारावास आणि दंडाच्या कारवाईची तरतूद. महाविकास आघाडीचे उमेदवार विद्यमान आमदारांवर केलेला नाही, ते डमी उमेदवार असल्याची मला शंका असल्याचा दावाही कोल्हे यांनी केलाय.
विद्यमान आमदारांच्याच संस्थेमध्ये स्कॉलरशिपचा घोटाळा मोठ्या प्रमाणात दिसून आलेला आहे. विद्यार्थ्यांच्या नावाने आलेली स्कॉलरशिप कुटुंबियांच्या नावावर वारस म्हणून परस्पर त्या ठिकाणी खाजगी पतसंस्थेमध्ये, वास्तविक बघता नॅशनलाइज बँकेमध्येच ती गेली पाहिजे होती, पण खाजगी पतसंस्थेमध्ये देऊन वारसांना देण्यात आली आणि तिथून थेट विद्यमान आमदारांच्या कर्जाखाती ती रक्कम भरण्यात आलेली आहे. त्याच्यामुळे ही देखील एक आर्थिक घोटाळ्याची गंभीर बाब आहे आणि वरिष्ठ पातळीवर याची चौकशी व्हावी असं माझं स्पष्ट मत आहे. बोगस मतदानांना माझं एवढंच आव्हान आहे की याच्यामध्ये हा गंभीर स्वरूपाचा गुन्हा आहे. मतदान प्रक्रिया ही कॅमेऱ्यावर कैद होणार आहे आणि त्याच्यामुळे अशा स्वरूपाचे मतदार ज्यांनी असं मतदान केलेलं आहे त्यांच्यावर फौजदारी पद्धतीचा गुन्हा दाखल होऊन एक वर्षाची शिक्षेचं प्रावधान कायद्यामध्ये आहे. म्हणून माझा त्यांना आव्हान राहील की तुम्ही अशा पद्धतीचं बोगस मतदान त्या ठिकाणी करायला जाऊ नये.